Devlali camp Bhagur रोडमध्ये असलेल्या रेस्ट कॅम्प रोड येथील असलेल्या रेणुका माता मंदिराच्या समोरील केंद्रीय विद्यालय नंबर एक मध्ये आढळला बिबट्या. मागील अनेक दिवसांपासून देवळाली परिसरात बिबट्याचा मुक्त संचार होत असून आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास केंद्रीय विद्यालय स्कूलच्या भिंतीवरून बिबट्या शाळेच्या आवारात येताना काही विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आल्याची घटना घडली आहे. भयभीत झालेल्या विद्यार्थ्यांनी तेथून पळ काढत आपला वर्ग गाठून शिक्षकांना सर्व माहिती दिली. तत्काळ शिक्षकांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात माहिती दिली. तत्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी हेडमास्टर मनोज ननीर व पोलिसांनी शाळा परिसर आवाराची पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे. पोलिसांच्या पाहणी दरम्यान शाळेच्या आजूबाजूच्या परिसरात घनदाट जंगल तसेच झाड झुडुपं असल्या कारणाने व भिंतीची उंची कमी असल्याने बिबट्या येण्याची देखील शंका यावेळी पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे. पाहणी करताना शाळेच्या बाजूला असलेल्या मिलन लाईन लष्करी वसाहतमधील गृहिणींना विचारले असता त्यांनी देखील बिबट्या असल्याचं सांगितलंय. शालेय विद्यार्थ्यांच्या माहितीनुसार शाळेत बिबट्या आला, मात्र अद्यापपर्यंत कोणताही ठोस पुरावा नसल्याने शाळेने देखील याबाबत अधिक माहिती देण्यास नकार दिलाय. मात्र विद्यार्थ्यांनी बघितलेल्या बिबट्याचं नेमकी काय सत्य अशी चर्चा पालक व नागरिकांमध्ये होत असून यावर वन विभाग व शाळा प्रशासन काय कार्यवाही करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
हो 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 मीच पोलीस स्टेशनला फोन केला आहे. बाबा असं असं आहे.